तर रमेश चेन्नीथला यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर त्यावर मनसेनं सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. चेन्नीथला Congress ला आमची भूमिका समजलेली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. Congress ची कर्नाटकमध्ये एक आणि महाराष्ट्रामध्ये वेगळी भूमिका असल्याचं Sandeep Deshpande यांनी म्हटलेलं आहे. आमची भूमिका Congress नं समजूत घेतली पाहिजे असंही Sandeep Deshpande म्हणाले.
Congress ला कधी आमची भूमिका, राष्ट्रीय पक्ष कुठलाही असो, मला असं वाटतं यांना या भूमिका त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घेतात.
भी आयोजन किया है करेंगे और।
आज Congress ची कर्नाटकमध्ये काय भूमिका आहे? त्यांनी त्रिभाषा सूत्री लागू केली आहे का? ज्या वेळेला मेट्रोमध्ये हिंदी त्रिभाषा सूत्र वापरायचा प्रयत्न केला त्याही वेळेला Congress चा विरोध होता त्यावेळेला. त्यामुळे कर्नाटकमध्ये एक भूमिका, महाराष्ट्रात एक भूमिका, असं करून Congress ला चालणार नाही. आणि Congress ची 2009ला काय भूमिका होती, ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. त्या भूमिकेला त्यावेळेला Congress चा विरोध होता. त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. आमची भूमिका पहिल्यापासून जी आहे तीच आहे. आमचं म्हणणं आहे प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे. गुजरातमध्ये गुजरातीला, कर्नाटकमध्ये कन्नडला आणि महाराष्ट्रात मराठीलाच, ही आमची भूमिका आहे. ह्या भूमिकेच्या विसंगत त्यांची काय भूमिका आहे तर त्यांनी ती स्पष्ट करावी.
Zee 24.